मागील तीन ते चार दिवसापासून अवकाळी पावसामुळे राज्यात अनेक ठिकाणी वादळी वारा, गारपीट आणि मुसळधार पावसाने हजेरी लावली. पाऊस हा निसर्गाचा खेळ आहे, मात्र तितकाच हा खेळ शेतकऱ्यांसाठी एक मोठं संकट ठरलंय. राज्यात मंगळवारी एक एप्रिलपासून अनेक भागात अवकाळी पाऊस सुरू झाला, तर काही ठिकाणी गारपीट देखील झाली. दरम्यान हवामान विभागाने मागे तीन दिवसा अगोदरच महाराष्ट्र राज्यामध्ये पाऊस पडणार ही शक्यता वर्तवली होतीच. भारतीय हवामान विभागाचे अधिकारी एस डी सानप यांनी मध्य महाराष्ट्रात चक्रीवादळ निर्माण होत असल्यामुळे हा पाऊस सक्रिय झाल्याचे म्हटलंय. त्यांनी याविषयी अजून माहिती देताना सांगितलंय की कोकणात देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानुसार चार तसेच पाच तारखेला विदर्भात देखील पाऊस पडेल. याशिवाय सातारा किंवा जालना, संभाजीनगर अशा जिल्ह्यांमध्ये गारपीट होणार आहे, किंबहुना या आधीच ही गारपीट सुरू देखील झाली आहे. आता या पावसाने सर्वात जास्त नुकसान कोणाचं केलंय तर आपल्या शेतकऱ्यांचं. धुळे जिल्ह्यात तीन हजार पंच्याहत्तर हेक्टरवरची रब्बी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. बुलढाण्यात दोन दिवसात एकशे सहासष्ट गावांमध्ये चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टरवरचं नुकसान झालंय. चांदवडमध्ये कांदा, गहू, द्राक्ष सारख्या फळांचा हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून घेतलाय. गहू, हरभरा, मका, कांदा, संत्री, केळी, पपई सगळंच भुईसपाट झालंय.
सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून अवकाळी पाऊस होत आहे. किती नुकसान, किती हेक्टरवर किती पिकाचं कसं झालं?
बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि तीन एप्रिलच्या पहाटे बहुतांश भागामध्ये जोराचा वारा आणि हलकासा पाऊससुद्धा झालेला आहे. हा अवकाळी स्वरूपाचा पाऊस असून दोन ठिकाणी गारपीटसुद्धा झाल्याचं दिसून येते. याचा प्राथमिक अहवाल आपण क्षेत्रीय पातळीवरून घेतलेला असून एकूण आठ तालुक्यांमध्ये एकशे सहासष्ट गावं बाधित झालेले असून साधारणतः चार हजार एकशे ब्याऐंशी हेक्टर इतक्या क्षेत्रावरील मका, आंबा या पिकांचं, कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीच्या अनुषंगाने पंचनाम्याचे आदेश जे आहेत ते माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि आपल्या स्तरावरून ते देण्यात आलेले आहेत. ते लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करण्यात येतील.
शेतकरी म्हणतायत आम्ही आधीच अडचणीत आहोत, सोयाबीन कापसाला भाव नाही, सरकारने खरेदी बंद केली आहे, कर्जमाफी नाहीये आणि आता हा अवकाळी पाऊस. साक्री तालुक्यात कांदा आणि फळबा फळबागांचं नुकसान पाहून शेतकऱ्यांचा संयम सुटतोय. धुळे जिल्ह्यात तर शेतकरी म्हणतायत पंचनामे सुरू झालेत पण प्रशासन अजून आमच्या बांधावर पोचलं नाहीये. या संदर्भात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
संध्याकाळी एकदम जोराने वादळ सुटलं. वादळ सुटल्यामुळे पूर्ण ते मका पा जमीनदोस्त झाला. त्याच्यामुळे पूर्ण न- याचं नुकसान झालं. प- पूर्ण प- मका काढण्यावर आलेला नव्हता अजून. त्याच्यामुळे जवळजवळ एक दीड लाखापर्यंत आपलं नुकसान झालेलं आहे.
आणि आता या मकाला काढून आपल्याला चाऱ्यासाठीच वापरावं लागेल, याच्यासाठी जाते करावं लागेल. तर मग गव्हर्नमेंटने याच्यासाठी थोडंफार काय मग मग पंचनामे करून काय मदत करता येईल शेतकऱ्यांना तेवढे करावं, याची मी विनंती करतो.
काय आहे तुमचं आता किती नुकसान झालं आणि साधारण काय अंदाज आहे तुम्हाला?
तरी मग एक दीड लाखापर्यंत नुकसान झालेलंच आहे ना, तर त्याच्यामुळे तर काही हे नाही. आणि काढायलाही मजुरी आता जास्त लागेल, आता काही काढायला पण हे राहणार नाही. आणि आजपर्यंत कुठलाही अधिकारी आलेला नाही इथे पंचनामा. आम्ही तशी तक्रारी नोंदवलेल्या आहेत, पण आजपर्यंत कुणी आलं नाही आजपर्यंत.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी तर थेट सरकारला सुनावलंय, नुकसानीचे पंचनामे तातडीने करा आणि शंभर टक्के नुकसान भरपाई द्या ही त्यांची मागणी असून शेतकऱ्यांचा संयम तुटण्याची वाट पाहू नका असं त्यांचं म्हणणं आहे. रविकांत तुपकर यांनी एकंदरीत काय म्हटलंय ते पाहूया.
अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे आणि पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. भाजीपाल्याचे नुकसान झालेलं आहे. पहिले शेतकरी कोलमडलेला आहे. एक तर सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, त्यात सरकारनं सोयाबीनची खरेदी बंद केली, कापसाची खरेदी बंद केली, सरकार कर्जमाफी करायला तयार नाही. सगळ्या बाजूला शेतकरी अडचणीत असताना म्हणजे सरकार तर आमच्यावर कोपलेलंच आहे, पण निसर्गही आमच्यावर आत्ता कोपला आहे आणि प्रचंड मोठं नुकसान शेती पिकांचं बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. सरकारनं तातडीने नुकसानीचे पंचनामे केले पाहिजे आणि शेतकऱ्यांना तातडीने शंभर टक्के नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. शेतकऱ्यांचा संयम तुटायची वाट सरकारनं आता पाहू नये.
आता प्रश्न येतो यावर सरकार काय म्हणतंय? तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की राज्यात चोवीस जिल्ह्यांमध्ये पाऊस झालाय, पंचनामे सुरू आहेत आणि आपत्ती व्यवस्थापनातून मदत देखील होणार आहे. पण यात मोठी बातमी म्हणजे कर्जमाफीवर बोलताना त्यांनी हा वादग्रस्त मुद्दा असून याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर अवलंबून आहे असं वक्तव्य केलंय. या संदर्भात त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती आपण पाहूया.
ज्या ज्या ठिकाणी पाऊस होतोय त्या त्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. स्टँडिंग ऑर्डर्स त्या, त्यामुळे त्यांचे पंचनामे सुरू आहेत. आत्तापर्यंत जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये आणि एकशे दहा तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि तिथले पंचनामेचे फिगर जे आहे ते पंचवीस ते सव्वीस हजार एकरापर्यंत साधारण अंदाज आहे. तर त्यामध्ये संपूर्ण पंचनामे जेव्हा होतील तेव्हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्याकडनं राज्य शासनाला प्रस्ताव जाईल आणि आपत्ती व्यवस्थापनमधून शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल त्या संदर्भात कॅबिनेटवर चर्चा करून त्यांना आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाईल. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा पीक आहे आणि कांदा पीक मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. त्यामुळे कांदा पीक तसं बागायती पीक आहे. काही जिरायती याच्यामध्ये गहू, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे कडधान्य आहेत त्या जिरायती पिकामध्येही नुकसान झालेलं आहे आणि काही फळबागा आहेत, म्हणजे समजा तेरा साडेतेरा हजार रुपये आपण जिरायती पिकांना देतो, सत्तावीस हजार रुपये आपण बागायती पिकांना देतो आणि छत्तीस हजार रुपये आपण फळबागांना देतो. असं सर्वसाधारणपणे शासनाचे नॉर्म्स आहेत. त्या संदर्भात आणखी पंचनामे करून नुकसान किती झालं, काय झालं ते सविस्तर माहिती अद्याप या ठिकाणी डिपार्टमेंटकडे प्राप्त नाही.
महाराष्ट्रात हा अवकाळी पाऊस शेतकऱ्यांसाठी एक आपत्ती ठरलाय. पण प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचं नुकसान लवकरात लवकर भरून निघणार का? आणि विरोधकांच्या मागणीनुसार विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांनी जी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते ते मिळणार का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.